इकडे तुम्ही बघू शकत असाल की चिंबोर आहे आणि पापलेट आहे. प्रसादच्या आईने नवस केला होता की तिच्या सोन्याची ओटी भरली तर मी सात घरी भिक्षा मागून तुझी तुझ्या समोर ठेवेन आणि तो तिने तिचा नवस फेडलेला आहे. म्हणजे त्यांच्यासाठी मग गौराईने तिच्या माहेरी ती मच्छीची व्यवस्था केली. मी असं काहीतरी ऐकलं. अर्नाळा कोळीवाड्यातील सगळ्यात जुनी गौर दिसत आहे, सार्वजनिक गौर, जवळपास ऐंशी वर्ष झालेली आहेत. गणपती बाप्पा मोरया, गौरी माते की जय. Koliyachebol या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवणारा प्रसाद मेहर. या वर्षीच्या गणेश चतुर्थीनिमित्त आम्ही Koliyachebol या चॅनलतर्फे तुमच्याकडे काहीतरी आगळं वेगळं देण्याचा एक प्रयत्न करतोय. आता तुम्हाला दिसते गौराई दिसते, तर अर्नाळा किंवा कोळीवाड्यामध्ये जेव्हा गौराईची मूर्ती आणली जाते तेव्हा अगदी सवाष्णी असतात, अगदी दहा पंधरा वीस पंचवीस किलोमीटरचा अंतरही असेल त्या माथ्यावर आणल्या जातात. आपण विदर्भात पाहिलं तर आपल्याला मुखवट्यांची गौरी बघायला मिळते किंवा कोकणातील काही कुटुंबात, ब्राह्मण कुटुंबात सात खड्यांच्या गौराईचं पूजन केलं जातं. हे सात खडे म्हणजे सप्त मातृकांचं प्रतीक असतं. तर ह्या आणि हे सगळं होत असताना आमच्या अर्नाळा कोळीवाड्यात आणि महाराष्ट्रातील निरनिराळ्या भागात तेरड्याची पूजा केली जाते. मग ही तेरड्याची पूजा का केली जाते हे आम्ही तुम्हाला म्हणजे आपला आपली सनातन संस्कृती, पर्यावरण पूजा कशी होती हे या माध्यमातून दाखवणार आहोत. आत्ता मी आपला कॅमेरामन जो आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय त्या प्रसादच्या घरी आहे आणि मला म्हणजे शक्यतो काही मोजक्या घरीच मच्छीचा नैवेद्य दाखवला जातो. इकडे तुम्ही बघू शकत असाल की चिंबोर आहे आणि पापलेट आहे. म्हणजे एक लॉजिक आहे, आमच्याकडे एखादा जाव मुलगी जेव्हा सासूरवाशीन जेव्हा माहेरी येते आणि माहेरवाशीन होते तिला काही कमी पडू दिलं जात नाही. तर मला वाटतं ते त्याचंच प्रतीक असावं. तर गौर माझ्याकडे असते. गौराईला दिला जाणारा माशांचा नैवेद्य मी पाहिला की सगळे आता फळ दिसत आहेत तुम्हाला, सगळी फुलांची आरास केलेली दिसते, मिठाई दिसते. पण मला हा नवीन प्रकार दिसला कुठेतरी की सहसा मी आतापर्यंत तरी पाहिलेलं नाही की एक सूप आहे, काळाच्या ओघाना ते सूप आता प्लास्टिकचं झालेलं आहे. पण इकडे मला शिरा दिसतोय, म्हणजे त्याच्यात बटाटे आहेत, मूग आहेत, तूर डाळ आहे, तांदूळ आहे, नारळ आहे. म्हणजे हा प्रकार मला काहीतरी नवीन वाटला. तर मला आता प्रसादची आई आहे आणि मी काकींकडून जाणून घेतो नक्की हा प्रकार काय आहे.
हा प्रकार म्हणजे मी अ, मातेजवळ मागणं मागितलं होतं की माझ्या मुलाची जर वटी भरली तर सात घरी भिक्षा मागून मी तुला परत माझ्या घरी आणेल, असं मी त्या मातेला सांगितलेलं आहे. त्या मा हा
म्हणजे मित्रांनो, हा मित्रांनो, आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता तुम्हाला मी आम्ही आनंदाची बातमी देतोय की प्रसादच्या आईने नवस केला होता की तिच्या सोन्याची ओटी भरली तर मी सात घरी भिक्षा मागून अ, तुझी तुझ्या समोर ठेवेन आणि तो तिने तिचा नवस फेडलेला आहे. म्हणजे सगळं सगळं हे सगळं श्रद्धेवर चालतं, कुठली अंधश्रद्धा नाही. पण ती त्या मातेनं एका वर्षाच्या आत ही प्रार्थना ऐकलेली आहे आणि त्यामुळे सगळं ते या काकींनी सगळे हे भिक्षा सातघरी मागून हे अ, ठेवलेलं आहे. पण तुम्हाला वाटतं का तुमची गौराईने तुमची प्रार्थना ऐकली?
मला वाटतं, मला पूर्ण खात्री आहे तिनेच माझी आ- प्रार्थना ऐकलेली आहे आणि तिनेच मा मला बाळ दिलेलं आहे माझ्या मुलाला. ही माझी पूर्ण इच्छा आहे, पूर्ण तिच्यावर विश्वास आहे.
चला मित्रांनो, काहीतरी नवीन गवसलं, हे नवीन काही दिसलं. आणि अजून आता गौराईवर असणारी ही जरी माहेरवाशीन स्वतःची लाड करायला जरी आली असली तरी ह्या माहेरवाशीन ही आपल्या उद्या जाताना काहीतरी आणि आत्ताच म्हणजे आनंद घेऊन आलेले, आनंद आनंद देऊनच जाणार आहे. एक वेगळी अनुभूती मिळाली आम्हाला या गौराईकडून. तर मित्रांनो, आता हा जो मच्छीचा नैवेद्य ठेवलेला आहे तर मला प्रसादकडून माहिती मिळाली, त्याला कोणीतरी सांगितली, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो मी. तर गौराई माती आपली माहेरी आली होती आणि माहेरी आल्यानंतर त्यां-, तिच्या संरक्षणासाठी भगवान शंकराने भूतगण देखील पाठवले होते. ती माहेरी आली, तिला माहेरी पंचपक्वानांचं जेवण झालं, तिने सगळं खाल्लं. पण नंतर तिने विचार केले, जे भूतगण आलेले आहेत माझ्या संरक्षणासाठी जे आलेले आहेत त्यांची व्यवस्था कोण करणार? आणि ऑब्व्हियसली श-, शंकराचे जे भूतगण होते ते राक्षस वगैरे होते आणि ते मांसाहार करणारे होते आणि त्यांच्यासाठी मग गौराईने तिच्या माहेरी ती मच्छीची व्यवस्था केली. मी असं काहीतरी ऐकलं आणि त्यांच्यामुळे हा माशांचा नैवेद्य दिला, दिला जातो. पण आता आपल्यासोबत प्रसादच्या आत्याची मुलगी आहे, व पूजा मेहर नाव आहे. प्रसाद जरा दाखव तिला पूर्ण, म्हणजे प्रॉपर तुम्हाला कोळी दिसते. आता ही रेल्वे पोलीस दलातही कोणी सांगेल का, पण ही आमची परंपरा आहे. आता मी तिच्याकडून जाणून घेतो की तुम्ही कुठल्या भावनेने हा नैवेद्य गौराई समोर ठेवलेला आहे.
कोळी आहे आणि आमच्या इथे कोणीही पाहुणे आले तरी आम्ही त्यांना मच्छी खाल्ल्याशिवाय म्हणजे परत पाठवत नाही. जरी उपवास जरी असला तरी आम्ही त्यांना सांगतो की तुम्ही उपवासाच्या दिवशी येऊ पण नका, खास वाराच्या दिवशीच या. आम्ही पण जेव्हा आम्ही आमच्या माहेरी जातो ना त्यावेळेस आम्हाला पण असं मच्छी, आई वडील सगळ्या गोष्टी जे आवडते मच्छीचे प्रकार, मटन चिकनपेक्षा आम्हाला जास्त मच्छीचेच प्रकार आवडतात आम्ही कोळी असल्यामुळे. म्हणून आमचे घरचे आई वडील वगैरे पण आम्हाला आज कुठली मच्छी आणू तुझ्या आवडीची, ते करूनच आमचा पाहुणचार वगैरे करतात. तसं आमच्या घरी माहेरी गौरा गौराई आलेली आहे आणि तिला आम्ही भाजी द्यावं असं आमचं नसते. आम्ही त्यावेळेस तिला मच्छीचं जे जे आम्हाला आवडते सगळ्यात चांगली स्वादिष्ट फिश म्हणून आम्ही तिला पहिला नैवेद्य मच्छीचा दाखवतात. गोडधोड वस्तू सगळ्या देतात, पण एक कसं असते मनाची इच्छा की अशा ही फिश दिल्याने अजून माता प्रसन्न होईल आमच्यावर, तिला तिचं मन पण तृप्त होईल, ह्यासाठी आम्ही तिला पहिलं नैवेद्य मच्छीचंच देतो.
धन्यवाद पूजा. आणि मित्रांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि गौराईच्या माध्यमातून मी किंवा कुठल्याही कोळीवाड्यातील व्यक्ती आणि तुमचा कोळीवाड्यातील कुठलाही मित्र असेल, एकदा तुम्ही त्याच्याकडे जेवायला जा, कधी उपवासाच्या दिवशी गेला तो तुम्हाला सगळं देईल, पण त्याला जोपर्यंत समाधान नाही मिळत की हा बाहेरून आलेला माणूस माझ्या घरून मच्छी घेऊन जाईल तोपर्यंत. आणि तो तुम्ही अनुभवला असेल, कारण आम्ही पण त्या पद्धतीने कुठलाही पाहुणा येऊ द्या, अरे शुक्रवार बुधवार मीन्स जो मांसाहाराचा दिवस असेल तेव्हाच आम्ही खास करून निमंत्रित करतात. आणि असे तुमचीही काही मंडळी असेल कोळी मंडळी जे तुम्हाला काही कमी करत नाही. अतिथी देवो भव ही आमची संस्कृती आणि तुम्ही पण अनुभवली असेल. धन्यवाद पूजा. पण आता अर्नाळा कोळीवाड्यातील सगळ्यात जुनी असलेली सार्वजनिक गौर, जिला ऐंशी वर्ष झालेली आहेत, आणि ही गौर पाहिल्यानंतर तुम्हाला एखाद्या कोळीनी कोळीनीला पाहिल्याचा आभास होईल. आणि आता बघूया आपण इथल्या या मंडळाची माहिती घेऊया आणि तेरडाच का गौरी मातेकडे ठेवला जातो हे पण बघूया. गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी गौराई मातेचं आगमन होतं. मी सुरुवातीलाच म्हटलं की विदर्भामध्ये मुखवट्यांच्या चेहऱ्याची पूजा केली जाते, कोकणामध्ये खड्यांच्या गौरींची पूजा केली जाते, पण ही तुम्हाला अर्नाळा कोळीवाड्यातील सगळ्यात जुनी गौर दिसत आहे, सार्वजनिक गौर, जवळपास ऐंशी वर्ष झालेली आहेत. म्हणजे ज्या गौराई मातेच्या माथ्यात जो वेणी भरलेला आहे त्याला मी झेला म्हणतो. अगदी कोळीवाड्यात लग्नाच्या वेळी एखादी वरमाई जशी आपल्या माथ्यामध्ये तो झेला भरतो त्याप्रमाणे म्हणजे एखाद्या कोळीणीचं रूप तिला प्राप्त झालेलं आहे आणि तिने नऊवारीही कोळी पद्धतीची नेसलेली आहे, गळ्यात अगदी सोन्याची आभूषणं, पण त्यासोबत तुम्हाला तेरडाही दिसत असेल. तर हा तेरडा कशासाठी? तर मित्रांनो, आपला गौराई आपल्याकडे भाद्रपद महिन्यात येते आणि भाद्रपद महिन्यात साधारण तेरडा ही वनस्पती आता बाराही महिने मिळते, पण त्यावेळी फक्त पावसाळ्यात उगवायची आणि कुठलेही पैसे न लागता ती सहज उपलब्ध व्हायची. आपली सनातन संस्कृती, आपण खऱ्या अर्थानं पर्यावरण पूजकच होतो, पण त्यानंतर आपण मूर्ती पूजेकडे वळालो, म्हणजे खऱ्या अर्थानं आपलं ट्रान्झिशन झालं आणि ह्या ट्रान्झिशन नंतर ह्या मातीच्या मूर्ती वगैरे यायला लागल्या. पण आता हा जो तेरडा आहे म्हणजे अजून काही कोळीवाड्यामध्ये पाणवठ्यावर किंवा एखाद्या विहिरीच्या ठिकाणी ग- गौरीच्या प्रतिष्ठापनेच्या आदल्या दिवशी तो ठेवला जातो, म्हणजे पाण्याच्या ठिकाणी हा ठेवला जातो आणि वाजत गाजत आणला जातो. आणि खऱ्या अर्थाने हे तेरडा हे पर्यावरण पूजनेचं प्रतीक म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज कोळीवाड्यात येणारी गौर एक आई किंवा बहीण समजली जाते. अगदी मी काल इकडे आलो होता तर काही मुलं त्या गौराईला आत्या म्हणत होते. तर या गौराईला मग मग आपण आता ही गौराई तीन दिवस असते, मग तेरडाच का? तर एक गंमतशीर मी सांगू शकेन की असं म्हणतात की तेरड्याचा रंग तीन दिवस टिकतो आणि त्याप्रमाणे ही गौराई देखील आपल्या घरी तीन दिवसच येते आणि तीन दिवसानंतर निघून जाते. आपण एक गमतीने म्हणू शकतो की गौराई आपले माहेरी आलेली आहे, आपल्या भावाच्या कुटुंबावर प्रपंचावर लक्ष देते, तिला इथे काहीच कमी केलं जात नाही. फक्त तू तीन दिवस राहा आणि फक्त वर्षभर आमच्यावर आशीर्वाद ठेव असंच त्या गौराईला सांगायचं असतं. आणि त्या पद्धतीने सगळं तिला यथेच्छ यथेच्छ सगळे नैवेद्य वगैरे दाखवले जातात. आणि इथला हा जो विसर्जन सोहळा हा बघण्यासारखा आहे. पंचक्रोशीतील लोक म्हणजे उद्याच्या दिवशी विसर्जनाच्या दिवशी जेव्हा नाक्यावर जमतील, अगदी मुंगीलाही पाय ठेवायला जागा नाही, म्हणजे अशी गर्दी असते. आणि एक सगळे पंचक्रोशीतील लोक या गौराई मातेला भेट देतात. बोला मावशी.
रावण कपला बदवा उगवलाय, कोकण कपला बदवा उगवलाय, कोकोमी टेडा फुलला रे देवा, कोकोमी टेडा फुलला. पार्वती म्हणे शंकर देवाला, दे मला महिन्याची रजा रे देवा, दे मला महिन्याची रजा. भदवा उगवलाय सरावण कपला भदवा उगवलाय, कोकमी टेडा फुलला रे देवा, कोकमी टेडा फुलला. पार्वती म्हणे शंकर देवाला, दे मला महिन्याची रजा रे देवा, दे मला महिन्याची रजा. गो तुला नाही मिले महिन्याची रजा, गो तुला नाही मिले महिन्याची रजा. तुला डोंगर बाई आरू गो, तुला डोंगर बाई आरू. माझा रे बंधू पाठीचा वेळदा, डोंगर बाय फोडून टाकीलू रे देवा, डोंगर बाय फोडून टाकीलू रे माना डोंगराची वाट होईलू रे देवा, डोंगराची वाट होईलू. सरावण खपला भदवा उगवला, सरावण खपला भदवा उगवला, कोकमी टेडा फुलला रे देवा, कोकमी टेडा फुलला. पार्वती म्हणे शंकर देवाला, पार्वती म्हणे शंकर देवाला, दे मला महिन्याची रजा रे माना, दे मला, दे मला महिन्याची रजा. गो तुला नाही मिले महिन्याची रजा, गो तुला नाही मिले महिन्याची रजा हो तुला दर्याबाई.
एक मिनिट हा मावशी, हे गाणं तुम्हाला कधीपासून माहिती आहे?
पूर्वीपासून.
तरी पण म्हणजे तुमच्या लहानपणापासून माहिती आहे. तर मित्रांनो, ह्या गाण्याचे बोल असे आहेत की म्हणजे मला जे उमजले ते सांगतो की तेरडा फुललेला आहे आणि ती पार्वती माता भगवान शंकराकडे रजा मागते की मला माहेरी जायचंय आणि अशा प्रकारे रजा मागते. आ- मागे एक नव्वदच्या दशकामध्ये गुलाबाच्या फुलाला ही विल्यम अथाईत यांची कॅसेट आली आणि प्रचंड लोकप्रिय झाली. म्हणजे मी हा जाणीवपूर्वक प्रश्न मावशींना विचारला, हे गाणं तुम्हाला कधीपासून माहिती आहे? तर मित्रांनो, आमच्या लोकगीतावरून ते गाणं तयार झालं होतं. मी तुम्हाला बोलून दाखवतो. श्रावण गेलाय न भदवा उंगवलाय, श्रावण गेलाय न भदवा उंगवलाय, माय दे माना दे माना महिन्याची रजा गे, माय दे माना दे माना महिन्याची रजा गे, कला गो धोये तुला महिन्याची रजा, कला गे धोये तुला महिन्याची रजा, माझ्या आईची आईची याद मना परते, माझ्या आईची आईची याद मना परते. मित्रांनो, श्रावण महिना संपल्यानंतर भाद्रपद महिना येतो. भाद्रपदात चतुर्थीला गणपती बाप्पांचं आगमन होतं. गणपती बाप्पांच्या आगमनानंतर अगदी चार दिवसानंतर गौराईचं आगमन होतं. म्हणजे ती निमित्त शोधून ती सासुरवासीन आपल्या माहेरी येत होती आणि लाड करून घेत होती. या गाण्यातून अधोरेखित व्हायचंय, हो, हो, होत राहायचं. आणि मित्रांनो, ते जे गाणं आलं एक्झॅक्टली मला म्हणायचंय की ती आमच्या लोकगीताची कॉपी होती. तर एक तुम्ही अजून काहीतरी पांडवांचं गाणं बोललं होतं की गौराईला, एक तेही बोलून दाखवा. वाड्यात गेलात तर तुम्हाला रामाचं मंदिर हमखास दिसेल. म्हणजे प्रभू रामचंद्रांवर कोळीवाड्यातील लोकांची नि- पूर्ण भारतवर्षाचं प्रभू रामचंद्रावर प्रेम आहे, पण आमच्या कोळीवाड्यात वेगळंच प्रेम असतं. एक रामायण आणि महाभारताचा प्रचंड गारूड आमच्या कोळीवाड्यावर आहे. तर ह्या आपल्या गौराई मातेच्या दर्शनानिमित्त आपण एक लोकगीत ऐकूया. आणि पांडवांची बहीण समजली जाते ही गौराई आमच्या लोकगीतातून. मग ते पांडव गौराईला आणण्यासाठी काय काय करतात हे आपण लोकगीतातून ऐकूया.
गे गौरा उभी आहे चंदनासी, गे गौरा उभी आहे चंदना, गे गौरा उभी आहे चंदनासी, गे गौरा उभी आहे चंदना, गे गौरा चंदन कोणी कापिला, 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 कापिला पाचिव का पंडवानी, गे गौरा धर्मा काय बंधवा, कापिला पाचिव काय पंडवानी, गे गौरा काय बंधवा, गे गौरा बैठू कोणी दिली, गे गौरा बैठू कोणी आणली, गे गौरा बैठू कोणी आणली, गे गौरा बैठू कोणी आणली, आणली पाच काय पांडवाणी, गे गौरा अर्जुन काय बंधवानी, आणली पाच काय पांडवाणी, गे गौरा अर्जुन काय बंधवानी, गे गौराय लुगर कोणी आणील, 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 आणील पाचीव काय पांडवाणी, गे गौरा भीमा काय बंधवानी, आणील पाचीव काय पांडवाणी, गे गौरा भीमा काय बंधवानी, गे गौराय चोली कोणी शिविली, गे गौराय चोली कोणी शिविली, शिविली पाचीव काय पांडवानी, गे गौराय नकुल काय बंधवानी, शिविली पाचीव काय पांडवानी, गे गौराय नकुल काय बंधवानी, गे गौराय झेला कोणी आणिला, गे गौराय झेला कोणी आणिला, आणिला पाचीव काय पांडवानी, गे गौरा सादेव काय बंधवानी, आणिला पाचीव काय पांडवानी, गे गौरा सादेव काय बंधवानी.
कोणी एका काळी राजा राज्य करत होता. ही अगदी आता या मावशी आहेत त्या पंच्याहत्तर वर्षांच्या झाल्या, त्याच्या आधीपासून ही लोकगीतं चालत आलेली आहेत. आणि महाभारताचं गारूड आमच्या कोळी समाजावर किती आहे तुम्ही पाहिलं. म्हणजे त्या गौराईला चंदनाचा पाट आणला तो पाच पांडवांनी आणला. त्या चंदनाच्या पाटासाठी चंदन तोडायला तोडायलाही पा- पा- पांडव गेले होते. अगदी चोळी शिवून कुणी आणली तर ते पांडवांनीच आणलेले आणि झेला तो झेलाही पांडव घेऊन आलेले आहेत. म्हणजे कोळीवाड्यात ही गौराई पांडवांची बहीण म्हणून पण ओळखली जाते. हे मला सुद्धा नव्याने उमगलं. मित्रांनो, हे लोकगीत कसं वाटलं हे आम्हाला तुम्ही नक्की कळवा. आणि धन्यवाद मावशी की तुमच्या माध्यमातून आता नवीन पिढी सगळी आपली मोबाईलच्या माध्यमातून वेगळी झालेली आहे, पण तुमच्या माध्यमातून आम्हाला हे लोकसंस्कृती, लोकगीत जतन करता आली. अजून तुमच्याकडे अशी काही असेल तर आम्हाला नक्की कळवा, जे आपण व्हिडिओ बनवू की येणाऱ्या पिढ्या सांगतील की आमच्या आमची संस्कृती ही होती.
आपली संस्कृती आपण बाहेर ठिकाणी गेली की आपली पहिल्याला कौरा बाहेर बाहेर देशात आपल्या माना किती गर्दी पडली तरी कोळी समाजाला जा पुरीला मुंबई महाराष्ट्राची माणसं, मुंबई महाराष्ट्राची माणसं या लांब या कोणी या
आता पहिल्या पूर्वी कसं होतं, आपला कोळी समाजाचं ही आपली आता कुठेतरी तीर्था ठिकाणी जा, कुठेतरी महाराष्ट्र पण साडीवर कोणाला ओळखू शकत नाही कोल्ह्यात म्हणून.
बरोबर.
सगळ्यावर पुरी चिरविता अयोध्याला उरी कोली समाज
पण आपल्या या पायऱ्यावर आणि रुमालावर.
हा.
जा हे मुंबईवाली माणसांनी रामाची माणसं जा जा तुम्ही जा.
हा. अरे अयोध्येमध्ये म्हणजे आता मावशीने चांगलं सांगितलं, लुगडं पण रामाचे म्हणते.
हो, जाऊन आलो अयोध्याला आताच मी.
हो.
अयोध्या वाघा बॉर्डर वसनादेवी पंधरा दिवसाची जाऊन आलो.
हा हा. चला येतो, धन्यवाद. मित्रांनो, या गौराईच्या सणानिमित्त माहेरवाशिनी आपल्या माहेरी येतात, सगळ्या मैत्रिणी एकत्र जमतात आणि आपला हा उत्सव जोरात साजरा करतात. जुने खेळ खेळले जातात, लोकसंगीत आणि एकमेकांच्या व्यथा मांडल्या जातात. म्हणजे खऱ्या अर्थानं हा नातं जपणारा, एकोपा जपणारा सण आणि अशा सणामुळे समाज व्यवस्था सुदृढ होते. तर आता आपण ह्या व्हिडिओचाही निरोप घेतोय. अगदी घाईचं शेड्यूल आहे, प्रसादलाही इथून हा व्हिडिओ आटपून ड्युटीवर जायचं आहे आणि घाई चाललेली आहे. आणि अगदी आपल्या अर्नाळा वसई पंचायत समितीच्या माजी सभापती आहेत वनिता तांडेल, त्यांच्या घरातील हा गणपती बाप्पा अगदी आपलं मनमोहन वेधून घेतोय आणि गौराई पण दिसत आहे, तिनेही आबोलीची वेणी घातलेली आहे, तिच्या मांडीवर बाळ बसलेले आहे. आणि इथूनच आम्ही व्हिडिओचा निरोप घेतोय आणि तोपर्यंत आपल्याला माजी सभापती शुभेच्छा देतील गौरीच्या सणाच्या.
नमस्कार, तुमच्या सर्वांना गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद मित्रांनो. आणि आजचा हा तेरड्याविषयीचा व्हिडिओ आणि संस्कृती की लोकगीतामधून ती पांडवाची बहीण कशी होती हे आपण पाहिलं. आणि अजून या तेरड्याविषयी काही कुठे प्रथा परंपरा असतील ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि आजचा अर्नाळा कोळीवाड्यातील गौराई मातेवरचा आणि तेरड्याला गौराई माता समजून पूजा केली जाते हा व्हिडिओ कसा वाटला आणि आवडला तर लाईक करा आणि काही वेगळं जाणवलं, वेगळी अनुभूती आली तर आमच्या व्हिडिओला नक्की कमेंट करा. आणि यापुढील असे सण संस्कृतीवरचे व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या koliyachebol या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.